मागणीचा असणारा जो फटका आहे, परिणाम जो आहे तो ओबीसीलाच होईल अशी असणारी परिस्थिती आहे. कारण का एस सी आणि एस टी यांचं असणारं आरक्षण हे संविधानाने दिलेलं आरक्षण आहे आणि म्हणून काढून घ्यायचं असेल तर संविधानामध्ये संशोधन झालं पाहिजे आणि ते संशोधन झालं तरच काढता येईल. आपण असणारा ह्या निवड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलं की भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही संशोधन बदलू अशी घोषणा दिली, चारशेच्या वरती जागा जिंकू म्हणून सांगितलं, कसं बसं सरकार आलं अशी परिस्थिती आहे. आणि शपथविधी घेताना नरेंद्र मोदी यांनी शपथविधी घेतली घेतली ते संविधान आपल्या कपाळाला लावलं आणि आपल्याशी एक संवाद त्याच्यातून साधला की हे संविधानच माझं आता आहे आणि मीच याला वाचवणार असं भास आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी केला. मित्रो, संविधानाला आता असताना कोणी हात लावू शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे असणारं एस सी एस टीचं आरक्षण जे आहे ते कायम आहे हे आपण लक्षात घ्या. ओबीसीच्या आरक्षणाच्या नुसत्या मागणीमध्ये नाही तर त्याच्या अंमलबजावणीमध्ये स्वतः पक्ष होता आणि मी पण होतो. एकोणनव्वद साली ज्यावेळेस अंमलबजावणी करण्याची वेळ आली आणि विश्वनाथ प्रताप सिंगांचं सरकार फार दिवस टिकेल अशी परिस्थिती नाही, त्यावेळेस ओबीसी बांधवांना दिलेला शब्द तो शब्द पाळला गेला पाहिजे म्हणून असणारा ओबीसीच्या आरक्षणाच्या हालचाली सुरुवात झाल्या. या ओबीसीच्या आरक्षणाच्या हालचाली ज्यावेळेस सुरुवात झाल्या त्यावेळेस दोन कॅम्प करण्यात आले. एक कॅम्प बीजेपी बरोबर बोलेल आणि एक कॅम्प काँग्रेस बरोबर बोलेल. आणि बोलण्याचा मुद्दा हा होता की एस सी एस टी यांना जसं संविधानिक आरक्षण मिळालंय तशाच रीतीने ओबीसीला सुद्धा संविधानिक आरक्षण मिळालं पाहिजे. आणि ते संविधानिक आरक्षण करायचं असेल तर जी सूची ओबीसीची आहे ती सूची एस सी एस टीच्या यादीला जोडल्या गेली पाहिजे.
परिशिष्ट म्हणून जोडल्या गेली पाहिजे आणि म्हणून ती परिशिष्ट जोडल्या गेली पाहिजे तर तिथे थोडीशी घटना दुरुस्ती करावी लागते. काँग्रेसवाल्यांच्या डेलिगेशनमध्ये मी होतो त्यावेळेस काँग्रेसवाल्यांनी म्हटलं आमचा ह्याला पाठिंबा नाही. काँग्रेसवाले म्हटले की आमचा ह्याला पाठिंबा नाही. बीजेपी वाल्यांचं सुद्धा तेच म्हणणं आहे की आमचा पाठिंबा नाही. आणि आजही आपण बघत असाल की दोन्ही पक्ष दोन्हीही पक्ष काहीही भूमिका घेत नाही. ज्यावेळेस या दोन्ही पक्षांकडून भूमिका आल्या नाही, दोन्ही पक्षांकडून भूमिका आल्या नाही, पण ओबीसीचं आरक्षण दिल्या गेलं पाहिजे, ओबीसीचं आरक्षण दिल्या गेलं पाहिजे आणि म्हणून मार्गाचा विचार झाला. पार्लमेंटमध्ये चौऱ्याऐंशी साली मंडल आयोगाचा अहवाल ज्यावेळेस सादर करण्यात आला होता त्यावेळेस शासनाने एक आश्वासन दिलं होतं की या मंडल कमिशन मधल्या ज्या शिफारशी आहेत, मंडल कमिशन मधल्या ज्या शिफारशी आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या आम्ही असं मान्य केल्या. आता फक्त अंमलबजावणी करायचं राहिलं. घटना दुरुस्ती मार्फत झाली असती तर कायमस्वरूपी त्या ठिकाणी झालं असतं, परंतु ती घटना दुरुस्ती करण्यासाठी त्यावेळेसची काँग्रेस आणि बीजेपी आजची सुद्धा असणारी तयार नव्हती. म्हणून मार्ग जो काढला तो गव्हर्नमेंट जी आर मार्फत काढण्यात आला. जनरल ऑर्डर ज्याला म्हणतो त्या जनरल ऑर्डर मार्फत काढण्यात आला आणि जी आर मार्फत ओबीसीला आरक्षण त्या ठिकाणी देण्यात आलं. सुप्रीम कोर्टामध्ये ते आव्हान चॅलेंज करण्यात आलं. इंदिरा साहनी नावाच्या केस मार्फत ती आता केस जगभर प्रसिद्ध आहे. कोर्टाने असं सांगितलं की ओबीसीना आरक्षण देणं हे संविधानिक आहे, हे संविधानिक आहे आणि संविधानिक असल्यामुळे संविधानिक असल्यामुळे ते टिकलं. परंतु एक प्रश्न शिल्लक राहिला आणि तो म्हणजे की जी आर मार्फत आरक्षण देता येतं का?
तिथेच कुठेतरी आमच्या मनामध्ये असणारा पाल चुकली की ज्यांनी ही भूमिका घेतली आहे की आरक्षण रद्द करा. आपल्याला माहित असेल की सुप्रीम कोर्टाचे असणारे एक जज खानविलकर, लॉर्डशिप खानविलकर यांनी आकडेवारी नाही म्हणून नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती इथला असणारा ओबीसीचं आरक्षण थांबविण्यात आलं होतं. आता आपण बघत असाल की ओबीसीची मागणी आहे, ओबीसीची मागणी आहे की आमची जनगणना झाली पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूस आपण बघत असाल की शरद पवार यांचं असणारं वक्तव्य आहे, शरद पवार यांचं असणारं वक्तव्य आहे की समाजाचे दोनशे पंचवीस आमदार आम्ही जिंकून आणणार. त्यांनी महाविकास आघाडी म्हटलं असतं तर आपण समजू शकलो असतो की पक्षाचं आहे, परंतु त्यांनी पक्षाचं म्हटलं नाही, तर त्यांनी असणारं समाजाचे म्हटले आणि तिथे असणारं घात होण्याची शक्यता आहे, हे आपण लक्षात घ्या. घात होण्याची शक्यता आहे. सभागृहामध्ये ओबीसीचा प्रतिनिधी गेला नाही आणि शरद पवारांच्या म्हणण्याप्रमाणे असणारा आरक्षण विरोधी त्या ठिकाणी असताना गेले तर त्यांना फक्त एकच ठराव करायचा आहे की ओबीसीची जनगणना होत नाही तोपर्यंत असणारा हा मंजूर झालेला ठराव हा स्थगित करता स्थगित केलेला आहे. जनगणना आली की मग जनगणना आली की मग आपण असताना पुन्हा तो लागू करा. जनगणना कधी होईल कधी होणार नाही कळणार नाही. मिळालेला असणारा आरक्षण त्या ठिकाणी थांबू शकतं. आता ही काही जणांची मागणी आहे, सगळ्यांची मागणी आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही, परंतु आपल्याला असताना सतर्क त्या ठिकाणी राहावं लागणार आहे. तिथे असताना सतर्क या ठिकाणी राहावं लागणार आहे. आणि सतर्क राहायचं असेल तर ओबीसीने स्वतःचा प्रतिनिधी हा त्या विधानसभेमध्ये पाठवला पाहिजे, तरच हे आरक्षण टिकतं, हे आपण असताना लक्षात घ्या. मी असं म्हणेन की ओबीसींचा असताना सामाजिक आंदोलन ही फार मोठ्या प्रमाणात होतात. माळी समाजाचा मेळावा म्हटला तर फार मोठा होतो, धनगर समाजाचा म्हटला तर फार मोठा होतो, नाभिक समाजाचा म्हटला तर फार मोठा होतो, होलार समाजाचा म्हटला तर फार मोठा होतो. पण ओबीसीचं म्हटलं की ते चिटुक लोक, ओबीसीचं म्हटलं ते चिटुकलं होतं. समाजाचा मेळावा घेतो त्यावेळेस ती आपण समाजाची आयडेंटिटी निर्माण करतो की मी एका अमुक समाजाचा आहे, ती आयडेंटिटी निर्माण होते. त्यातून राजकीय आयडेंटिटी निर्माण होत नाही हे आपण लक्षात घ्या. आता ओबीसीना जी गरज आहे ती राजकीय आयडेंटिटी निर्माण करण्याची गरज आहे आणि ती राजकीय आयडेंटिटी निर्माण करायची गरज आहे तर त्याला माझी राजकीय आयडेंटिटी ही ओबीसी आहे हे आपण असताना लक्षात घ्या. ही राजकीय आयडेंटिटी, राजकीय ओळख ओबीसी म्हणून जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आपला आरक्षण वाचणार नाही एवढं लक्षात घ्या. कारण का समाजाचा आपण राहिलो, अरे हा मग धनगर समाजाचा उमेदवार आहे, मी त्या मी तर माळी समाजाचा आहे, कशाला मतदान देऊ? मी जेव्हा म्हणेन की मी ओबीसी, राजकीय ओबीसी समाजाचा आहे, मला राजकारण राजकारणाच्या याच्यामध्ये आहे, तेव्हा कुठे मी असताना मग ओबीसी म्हणून असणारा उमेदवार त्याला असणारं मतदान करणार आहे हे आपण असताना लक्षात घ्या. आणि म्हणून जोपर्यंत ओबीसी हा स्वतःचा राजकीय अस्तित्व निर्माण करत नाही, राजकीय चेहरा जोपर्यंत निर्माण करत नाही, आणि हा राजकीय चेहरा निर्माण करायचा असेल तर राजकीय आमदार असणं हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे. जसं शरद पवारांनी असणारं स्टेटमेंट केलं की दोनशे पंचवीस समाजाचे निवडून गेले पाहिजे, तसं इथल्या ओबीसीने सांगितलं पाहिजे की आम्ही किमान शंभर तरी पाठवू, आम्ही किमान शंभर तरी पाठवू आणि आमचं आरक्षण आम्ही त्या ठिकाणी वाचवणार आहोत. मित्रो, राहिला प्रश्न इथल्या राजकीय पक्षांचा. मुख्यमंत्र्यांनी इथल्या सर्व राजकीय पक्षांना असताना एक पत्र लिहिलं की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण द्या अशी जी मागणी आहे त्यांच्याबद्दल तुमची भूमिका काय आहे ती असताना सांगा. परंतु त्या प्रश्न त्या पत्राला उत्तर देण्याच्या ऐवजी आता फाटे फोडायला लागले ते लक्षात घ्या की तुमचं असणारं हाकेंशी काय बोलणं झालं, तुमचं असणारं प्राध्यापक वाघमारेंशी काय बोलणं झालं, तुमचं असणारं जरांगे पाटील यांच्याशी काय बोलणं झालं, अशा रीतीने फाटे फोडायला सुरुवात झालेली आहे. माझं सरळ सरळ म्हणणं आहे, मुख्यमंत्र्यांचा आणि त्यांचं काय बोलणं हा त्यांचा विषय, पण तुमच्या पक्षाची भूमिका काय? आज <clears throat> Chhagan भुजबळांच्या शब्दामध्ये सांगायचं झालं तर महाराष्ट्रातली परिस्थिती स्फोटक आहे. ओबीसी ओबीसी म्हणून झालेला आहे, मराठा मराठा म्हणून झालेला आहे, दरी पडलेली आहे, दरी पडलेली आहे. या दरीमध्ये कोणीतरी ठिणगी टाकली तर वनवा पेटल्याशिवाय राहणार नाही, हे छगन भुजबळ त्या ठिकाणी म्हणता येत आहे. अशा वेळेस तो वनवा पेटू नये हा आम्ही असणारा त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत. ही यात्राचा एक भाग की हा वनवा पेटू नये, लोकांना आपण असणारं समजावून त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. दोन तट झाले हे मलाही त्या ठिकाणी दिसतात आहेत की ओबीसी ओबीसी कडे मतदान देईल आणि मराठा मराठ्याकडे मतदान देईल. ही विभाजन या निवडणुकीपुरती आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. हे राजकीय मत आहे, हे राजकीय मत असताना वाईट नाही, राजकीय मत असताना वाईट नाही, पण हेच राजकीय मत ज्यावेळेस सामाजिक व्यवस्थेमध्ये परिवर्तित होत चाललेलं आहे त्यावेळेस धोका आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आज काही गावांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये अशी परिस्थिती उद्भवायला लागलेली आहे की हे ओबीसीचं दुकान आहे म्हणून पाटील असं म्हणतो की मी विकत घेणार नाही, ओबीसी असं म्हणतोय की हे पाटीलांचं दुकान आहे मी तिथे चहा पिणार नाही. हे राजकीय मत नाही, ही राजकीय भूमिका नाही, ही सामाजिक भूमिका झाली. आणि आम्ही असली अपेक्षा करतोय की राजकीय मतभेद आपले सगळ्यांचेच आहे. काही जण काँग्रेसला मतदान करतात, काही जण बीजेपीला मतदान करतात, काही जण एनसीपीला मतदान करतात, काही जण असणारा उद्धव ठाकरे यांना असताना मतदान करतात, काही जण एकनाथ शिंदे यांना मतदान करतात. ते राजकीय मत झालं. त्या राजकीय मतदान मतातून संघर्ष होत नाही. परंतु मी याच्या दुकानामध्ये चाय पिणार नाही आणि याच्या दुकानातून विकत घेणार नाही, हा राजकीय मतभेद नाही, हा असणारा सामाजिक मतभेद आहे की ज्या सामाजिक मतभेदाचं ज्या सामाजिक मतभेदाचं कुठलाही राजकीय पक्ष फायदा घेऊ शकतो हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून माझं राजकीय मत हे राजकीय मतच असलं पाहिजे, त्याचं सामाजिक परिवर्तन होता कामा नये याची दक्षता आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. हे आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय. मित्रो, त्याच्याच बरोबर त्याच्याच बरोबर दुर्दैव असं मी म्हणेन की राजकीय पक्ष भूमिका घेण्याच्या ऐवजी राजकीय पक्ष भूमिका घेण्याच्या ऐवजी इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून मी माझ्या समाजाला कसं दुखवायचं, माझ्या समाजाच्या विरोधात मी भूमिका कशी घ्यायची याच्या विवचनेमध्ये पडलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचं जे आहे किंवा बाळासाहेब थोरात यांची काँग्रेस असेल, आपण जरांगे पाटील यांच्या मागणीला विरोध केला तर मराठा समाज आपल्याकडून तुटतो की काय याची भीती आहे. पाठिंबा दिला तर ओबीसी तुटतो की काय ही भीती आहे. उद्धव ठाकरे असेल किंवा देवेंद्र फडणवीस असेल, ते स्वतःला म्हणतात मी काय असतं आहे, ब्राह्मण आहे, मला काय घेणं देणं आहे, लढतील लढतील बघतील. ही जी भूमिका राजकीय पक्षांची झालेली आहे ही अत्यंत घातक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. हे राजकीय पक्षांना आपण असताना जबाब विचारला पाहिजे की तुम्ही प्रत्येक ह्याच्यामध्ये राजकारण बघणार आहात का, प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्ही सत्ता बघणार आहात का, की या ठिकाणी महाराष्ट्रातलं सामाजिक सलोखा जो आहे, फुले शाहू बाबासाहेब आंबेडकर यशवंतराव चव्हाण यांचा असताना आपण जे नाव घेता, वसंतराव नाईक यांचं आपण जे नाव घेता, या माणसाने कधीही निर्णय घेत असताना मी कुठल्या समाजाचा याचा त्यांनी कधीच विचार केला नाही, किंवा मी निर्णय घेतल्यानंतर माझा समाज माझ्या विरोधात जाईल का याचा त्यांनी कधीच विचार केला नाही. तर त्यांनी लोकहित आणि राज्यहित हेच लक्षात ठेवून त्यांनी असणारा निर्णय घेतला. लोकहित आणि राज्यहित हेच बघून त्यांनी असणारा निर्णय घेतलेला आहे. माझं आव्हान आहे की आपण सुद्धा या राजकीय पक्षांना बाबा तुम्ही इलेक्शनच्या अगोदर भूमिका घ्या, या बाजूची की त्या बाजूची ही भूमिका घ्या. हे जर घेणार नसतील तर आपण जे काही करायचं असेल ते करा, मी काही त्या ठिकाणी बोलत नाही मित्रो. परंतु आरक्षण या देशामध्ये जे आलं शाहू महाराजांनी जे आणलं त्यावेळेस सुद्धा अनेक जणांनी त्यांना असं विचारलं की ह्याची गरज काय, त्यांनी त्याचं उत्तर दिलं नाही. त्यांनी घोड्याच्या तबेलातून उत्तर दिलं. घोड्याच्या तबेलातून त्यांनी असं उत्तर दिलं. दोन वेगवेगळी ताटं केली. सशक्तांना पहिल्यांदा दिलं, थोडंसं उचललं आणि बाजूच्या ताटामध्ये दिलं. जे अशक्त होते ते सगळे बाजूला आले आणि तिथनं खायला लागले. त्यांनी असं म्हटलं की समाज व्यवस्था ही अशी आहे, जे अशक्त आहेत त्यांना वेगळं काढून द्यावं लागेल आणि वेगळं काढून द्या देण्याची व्यवस्था ही या देशामध्ये आपल्याला बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून दिलेली आहे आणि म्हणून ती टिकवणं हे आपलं असणारं जबाबदारी असं मी त्या ठिकाणी मानतो. आज एस सी एस टीचा विद्यार्थी जो आहे हा स्कॉलरशिपसाठी लढतोय, तेव्हा शासनाने स्वतःचा पैसा काही देत नाही. केंद्राकडून जेवढी स्कॉलरशिप येते तेवढीच फक्त वाटप करतोय, त्याच्या पलीकडे करत नाही. इतर राज्यांमध्ये इतर राज्यांमध्ये राज्य स्वतःचा हिस्सा टाकतो आणि केंद्राचा हिस्सा असं दोन करून त्याला डबल स्कॉलरशिप मिळते, अशी परिस्थिती आहे. इथे एस सीच्या विद्यार्थ्याला सुद्धा राज्याने स्वतःचा हिस्सा टाकून त्याची स्कॉलरशिप डबल केली पाहिजे आणि तीच व्यवस्था इथल्या ओबीसीला विद्यार्थ्यांना लागली पाहिजे. कारण का आता या महागाईमुळे शंभर जागा ओबीसींच्या राखीव असतील, शंभर जागा ओबीसींच्या राखीव असतील तर त्या सत्तर पंच्याहत्तर फक्त भरल्या जातात, उरलेल्या पंचवीस खाली राहतात. हा ही परिस्थिती कधी क्रिमी लेअर लागल्यानंतर सुद्धा असणारी परिस्थिती आहे. हा जो पंचवीस टक्के जागा खाली राहतात, तीस टक्के जागा ज्या खाली राहतात, त्याचं एकमेव कारण त्याचं एकमेव कारण की त्या आईबापाची परिस्थिती नाही की त्या फिया भरता येत, फिया भरता येत नाही म्हणून तो असणारा तिथे ऍडमिशन घेत नाही. शासनाने शासनाने त्याला व्यवस्था करून दिली पाहिजे आणि स्कॉलरशिप मार्फत ती व्यवस्था करून दिली पाहिजे, असं आव्हान या आरक्षण परिषदेच्या आरक्षण यात्रेच्या वतीने मी शासनाला करतोय आणि आपल्या सगळ्यांना सर आव्हान करतोय की आपलं जे राजकीय मत झालेलं आहे की मी अमुक ह्याला मतदान करणार नाही, मी तमुक ह्याला मतदान करणार नाही, याच्याबद्दल काही गैर नाही, तुम्ही त्या पद्धतीने वागा, पण स्वतःचं हे मत सामाजिक मत होऊ देऊ नका, सामाजिक संघर्ष होऊ देऊ नका, हे आवाहन करतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो.
बाळासाहेब संघर्ष करो.